मी सर्वांना जय भीम करतो. परळीमध्ये झालेल्या घटनेचा निषेध म्हणून अंबेजोगाईमध्ये आपण अंबेजोगाईकरांच्या वतीनं निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. ज्या चिमुरडीवर अमानुषपणे अत्याचार ज्या नराधमानं केला त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे ही मागणी घेऊन आणि त्या लेकीचा मान सन्मान आपल्या राहिला पाहिजे म्हणून आपण उद्याच्या होणाऱ्या मोर्चामध्ये मंगळवारी आपण सगळ्यांनी अंबेजोगाईकरांनी आपल्या मुलीच्या मान मानासन्मानासाठी उपस्थित राहावं असे मी त्याला सर्वांना विनंती करतोय. आपण जर बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये मुलगी जर एक पाच वर्षाची बच्चू जर सुरक्षित नसेल तर उद्या हा काळ सोकावणारा आहे. जी घटना झाली त्या घटनेचा निषेध आहे, परंतु भविष्यामध्ये काळ सोकावला नाही पाहिजे म्हणून जात, धर्म, पंथ, संघटना, पक्ष हे सगळं बाजूला सोडून आम्ही माणसं म्हणून आमच्यातला माणूस जिवंत आहे हे दाखवण्यासाठी आणि ती जी जी मुलगी आहे, जी चिमुरडी आहे, तिला जात माहित नाही तिची कोणती आहे, तिचा धर्म तिला माहित नाही आणि त्या चिमुरडीवर अन्याय झालाय. म्हणून मी आवाहन करतो या अंबेजोगाईकरांना, सगळ्या माणसांना, ज्यांचा माणूस पण जिवंत असेल त्या सगळ्या माणसांना, त्या सगळ्यांनी उद्याच्या होणाऱ्या मंगळवारच्या मोर्चामध्ये सामील व्हावं. ही लोकमन चॅनलच्या माध्यमातून मी सर्व आपल्या बांधवांना, भगिनींना विनंती करतोय की आपण सगळ्यांनी सहभागी व्हा. नऊ तारखेला अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधून आपणाला उपजिल्हाधिकारी कार्यालयावर जायचंय, तर आपण सगळ्यांनी या, हीच तुम्हाला नम्र विनंती. जय भीम.